नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
काडसिध्देश्वर महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त वारी व नरेंद्रचार्य महाराज यांचा मार्गदर्शन सोहळा संपन्न. जगद्गुरु श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज पूर्व विदर्भपीठ नागपूरच्या वतीने दहा ऑगस्ट सोळा रोजी समर्थ सद्गुरू काडसिध्देश्वर महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मोहगाव झिलपी येथे वारीचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या वारीला इचगिरी संप्रदायातील प्रमुख साधू संत उपस्थित झाले होते. वारीची सुरुवात पंचवीस जोडप्यांच्या उपस्थितीत यज्ञ याग करून झाली. संप्रदायातील शिष्य व प्रवचनकार कुमारी सुलाखे यांना श्री कथाकारची दीक्षा देण्यात आली व दिदीमा स्वस्वरूप श्रुती असे नामकरण करण्यात आले. त्यानंतर संध्याकाळी चार वाजता साधू संतांच्या उपस्थितीत गुरु माऊलीचे पूजन करून वारीला सुरुवात झाली. इचगिरी संप्रदायातील साधू संतांनी भक्तगणांना संबोधित केले. संप्रदायाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांनी उपस्थितांना ऑनलाईन मार्गदर्शन केले. त्यानंतर दिदी मा यांनी सुद्धा गुरूंचा महिमा सांगितला. त्यानंतर सतरा व अठरा तारखेला जगद्गुरू नरेंद्रचार्य महाराज यांचा हजारो भक्तांच्या उपस्थितीत मार्गदर्शन व दर्शन सोहळा संपन्न झाला. यावेळी माऊलींनी भक्तांना मार्गदर्शनातून सांगितले की ज्ञान, विज्ञान आणि अज्ञान ह्या गोष्टी जीवनाशी संबंधित आहे. माऊलींनी सांगितले की मनुष्याने आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी डोळे विज्ञानवादी, मन अध्यात्मवादी तसेच बुद्धी वास्तववादी ठेवून जीवन जगायला पाहिजे. म्हणजे जीवनात अडचणी, दुःख आले तरी आपण सहज त्यातून बाहेर पडू शकतो. अध्यात्म आपल्याला सुख दुःखात तटस्थ राहावयास शिकविते. त्यामुळे प्रत्येकांनी भक्ती मार्गाला लागून मोक्षाचा मार्ग प्रशस्त करायला पाहिजे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पूर्व विदर्भपीठ प्रमुख राजेंद्रजी भुयर, पूर्व विदर्भपीठ व्यवस्थापन प्रवीणजी परब, पूर्व विदर्भपीठ लेफ्टनंट जनरल अजयजी शेंडे तसेच सर्व पदाधिकारी यांनी व्यवस्थित देखरेख केली. तसेच तीन दिवसांच्या उत्सवात खानपान व्यवस्था चांगल्या प्रकारे करून हजारो भक्तांनी महाप्रसादचा लाभ घेतला. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुकाची रिपोर्ट.
यांचा जो प्रोग्राम इथं ठेवलेला आहे, याबद्दल नवीन भक्तांना, जुन्या भक्तांना तुम्हाला काय सांगायचं आहे आणि काय संदेश द्यायचा आहे?
श्री गुरुदेव. मी जन्म प्रवचनकार शांता चव्हाण, मोहगाव झिलपीवरून बोलते आहे. या ठिकाणी दिनांक सोळा, सतरा आणि अठरा असा तीन दिवसीय कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पाडलेला आहे. सोळा तारखेला आमचे जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांचे गुरु, म्हणजे ज्यांना आम्ही बाप्पा म्हणतो, ते समर्थ काडसिद्धेश्वर महाराज यांच्या पुण्यतिथीचा या ठिकाणी कार्यक्रम झालेला होता. आणि हा पुण्यतिथीचा कार्यक्रम त्यांचे जे शिष्य आहे ते त्यांच्या मठामध्ये ज्या प्रकारे साजरा करतात, त्याच प्रकारे त्यांनी या ठिकाणी सुद्धा साजरा केलेला आहे. अत्यंत उत्साहामध्ये या ठिकाणी तो कार्यक्रम झालेला आहे. त्याचप्रमाणे दिनांक सोळाला आमच्या संप्रदायाचे नवीन श्री कथाकार म्हणून सुनैना दिदी सुलाखे यांनासुद्धा त्या दिवशी दीक्षा देण्यात आलेली आहे. स्वामीजींच्या हस्ते त्यांना दीक्षा देण्यात आलेली आहे. अशा प्रकारचे नवीन नवीन उपक्रम आमचा संप्रदाय नेहमी स्व स्वस्वरूप संप्रदाय नेहमी करतच असतो. त्याचप्रमाणे दिनांक सतरा आणि अठरा या ठिकाणी समस्या मार्गदर्शनाचा कार्यक्रम झालेला आहे. या ठिकाणी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज जे बद्धजीव आहे, जे अंधश्रद्धा पीडित आहे, अशा समाजातल्या लोकांना जे अंधश्रद्धेकडे धावू पाहत आहे अशांना भक्तीच्या माध्यमातून त्यांच्या समस्या समस्येचं निराकरण करतात आणि हे सगळं निःशुल्क असते. कुठलाही उपक्रम जन्मसंस्थानद्वारा झालेला तो सगळा केवळ आणि केवळ समाजहिताचाच असतो. त्या ठिकाणी केवळ समाजाचं हितच पाहत अस पाहिल्या जाते. तिथे गरीब श्रीमंत उच्च नीच हा भेद कधीही केला जात नाही. दूरदूरवरून या ठिकाणी भक्तगण आलेले आहे. महाराष्ट्रात तर आहेतच, परंतु कर्नाटक, मध्य प्रदेश, गुजरात, छत्तीसगड या ठिकाणाहून सुद्धा भक्तगण आलेले आहे. काही नवीन आहेत, काही जुने आहेत. जुन्या लोकांना अनेक अनुभव आलेले आहे आणि नवीन लोक अनुभव घेण्यासाठी आलेले आहे. त्यांनासुद्धा आप त्यांनी आपल्या समस्याचं मार्ग समस्याचं निराकरण केलेलं आहे आणि अतिशय आनंदात ते म्हणजे सुखी होऊन की जे माझ्या आयुष्यात कधी मिळालं नव्हतं ते त्यांना मिळालेलं आहे. हा भक्तीचा मार्ग त्यांना मिळालेला आहे आणि त्यामुळे ते अतिशय मनातून सुखावून गेलेले आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांना राहण्याची, जेवणाची उत्तम प्रकारे व्यवस्था केलेली आहे. आलेल्या सर्व भक्तगणांना सगळ्यांनाच चोवीस तास महाप्रसाद हा निःशुल्क दिला जात होता. त्यामुळे आला आलेले सगळे भक्तगण आनंदाने गेलेले आहे. त्या ठिकाणी मी एवढंच म्हणेल की अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचे हे कार्यक्रम असेही पुढे नेहमीच होत राहतात आणि त्या ठिकाणी भक्तगण येत असतात. श्री गुरुदेव.
पीठावर दर चार महिन्यांनी माऊली येतात, त्यासाठी तुम्ही आपली सेवा देतात आणि ही सेवा तुम्ही कोण्या भावनेतून भक्तासाठी अर्पण करतात, त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
श्री गुरुदेव अनंत श्री विभूषित जगद्गुरू नरेंद्राचार्य माऊली व परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने हा चोवीस तास महाप्रसाद सुरू आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी मोहगाव झिल्पी या ठिकाणी सोळा तारखेला परमपूज्य काडसिद्धेश्वर माऊली वारी उत्सव सोहळा संपन्न झाला. कमीत कमी साठ ते सत्तर हजार लोकांनी इथे महाप्रसादाचा लाभ घेतला. विशेष म्हणजे महाराष्ट्रातीलच नव्हे तर बाहेरच्या राज्यातून म्हणजे गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, बिहारपासून, दिल्लीपासून लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्वांनी मोफत निशुल्क असा महाप्रसाद आम्ही वाटप केला. आणि आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जे महाप्रसाद दिला जातो हा गुरुदेवाच्या कृपा आशीर्वादाने दिला जातो. इथे कोणाहीकडून देणगी घेतली जात नाही आणि विशेष म्हणजे मोफत हा महाप्रसाद असतो. श्री गुरुदेव.
महाप्रसादामध्ये तुम्ही सेवा देता, महाप्रसाद सेवा देता, हे निःशुल्क राहते का आणि त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, यांना बोलायला.
आम्ही गुरु माऊलीच्या कृपेने फक्त पर महाप्रसाद करायला येतो, आम्ही सेवा करायला येतो.
आणि आम्ही निष्ठाने भावनेने आम्ही सेवा करतो.
भार्गव निस्वार्थाने भावना सेवा करतो.
याच्यामध्ये लाखो भाविक येऊन आणि महाप्रसाद घेतात. मोफत राहतो हा.
श्री गुरुदेव.